आमची सई तिच्या पप्पांचं नाव सांगेल, तिच्या गावाचं नाव सांगेल, तिच्या जिल्ह्याचं नाव सांगेल. फक्त तुम्ही आमचा ब्लॉग पूर्ण बघत राहा. तिचा तालुका, जिल्हा, गाव सगळं काही सांगा ना, फक्त बघत राहा. हाय फ्रेंड, कशा आहात सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान, मस्त मजेत. मी पण आलेली माहेरी. तुम्हाला दाखवणार आहे आमच्या नातीच्या गप्पा, आमच्या नातीचे खेळ, कसं काय नातीसोबत घालवलेला वेळ, सगळंच काही. आमचा हे ब्लॉग तुम्हाला पूर्ण बघावं लागेल, तेव्हा तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल. ओके, बघत राहा पूर्ण न स्किप करता. ओके, चला तर मग आमच्या नातीचे खेळ चालू होणार आता. हो, तिचं नाव सांगन, ती पूर्ण गाव सांगन. हां, बघत राहा म्हणा, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा आम्हाला. ओके, आम्ही आमचा पत्ता सांगणार आहोत. ही एवढीशी पोरगी बोलणार आहे बरं का खरंच. <laughs> हा, काय करते पिल्ल? आहे हो गप्पा.
हो, गप्पा मार बरं, गप्पा मारून दाखव.
अगं बाई हो.
हो.
कशी गप्पा मार बाय.
हो. हो म्हण. हो.
आयो. ए, का हसतंय बाय गोडवणी? आहा.
हो, गप्पा मारून दाखव ना एकदा, गप्पा मारून दाखव.
काय नाव आहे ग? अय पुरी.
What is your name?
What is your name?
हा, शिवन्या.
काय?
शिवन्या म्हण. शिवन्या. शिवन्या अशोक तपसे.
आहा. शिवन्या अशोक तपसे.
पूर्ण नाव सांग.
काय नाव आहे का तुझं? हो, गाव कुठलं आहे?
चंदन सावरगाव म्हणावा.
चंदन सावरगाव.
हो, हो म्हण. हो.
तालुका जिल्हा सांग.
तालुका केज म्हण. तालुका केज. केज.
<laughs> पूर्ण पहिली शाळेत घालूनच जाय.
जिल्हा बीड. जिल्हा बीड.
पूर्ण ABCD शिकवूनच तिला घेऊन जाय. पिल्लू, आय पिल्लू, काय करताय पिल्लू?
तिकडं.
पिल्लू खेळतय गे बघा. ऐकलं गप्पा, ऐका गप्पा. काय म्हणते बाई नातू? ए नात, काय आहे? हो. आता तुम्हाला स्पेशल दाखवते मी तिच्या गप्पा स्पेशल, एकटीच ती कॅमेऱ्यात. हा. आम्ही इकडे गप्पा मारतो. बघितलं का? बघितलं का? असं असतंय माय.